हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय सातवा अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. पंधराव्या श्लोकाचं तात्पर्य वाचत आहोत आणि दुष्कृती लोक जे आहेत त्यातले तिसरे दुष्कृती लोक मायया अपहृत ज्ञाना यांबद्दल वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
दुष्कृती लोकांचा पुढील प्रकार म्हणजे मायया अपहृत ज्ञानः होय. अशा लोकांचे प्रगाढ ज्ञान मायाशक्तीच्या प्रभावामुळे व्यर्थ झालेले असते. तर मायया म्हणजे मायेने अपहृत अपहरण केले आहे त्यांचे ज्ञान. तर त्यांचं ज्ञान कसं लिहिलंय इथे? प्रगाढ ज्ञान, खूप सारं ज्ञान आहे. वैदिक शास्त्र वाचून त्यांनी ते ज्ञान मिळवलंय, पण त्या ज्ञानाची तुलना अनेक साऱ्या शून्यांशी केली जाते. आणि जर या शून्यापुढे त्यांनी शून्यापुढे आपण जाणतो की जर आधी शून्याच्या एक आकडा लावला तर काय होतं, त्या शून्याला महत्व येतं. जसं शून्याच्या आधी एक आकडा लावला तर दहा होतं आणि त्या शून्याला महत्व येतं. तसंच या मनुष्याने वैदिक शास्त्र वाचलंय पण भगवान श्रीकृष्णांची भक्तीच केली नाही, तर तो काय करतो आहे, आपल्या जीवनात भगवान श्रीकृष्णांना स्वीकारण्याचा एक आकडा या ज्ञानाच्या अनेक साऱ्या शून्यांच्या अगोदर लावत नाही. आणि त्यामुळे जर भगवान श्रीकृष्णांची भक्तीच केली नाही तर ते ज्ञान आहे ते कसं आहे, व्यर्थ ठरतं. म्हणजेच मनुष्य जन्माचे हे ज्ञान घेऊनही काही सार्थक होत नाही. हे लोक प्रायः अत्यंत विद्वान म्हणजे मोठे मोठे तत्वज्ञानी, कवी, साहित्यिक, वैज्ञानिक इत्यादी असतात, परंतु माया त्यांची दिशाभूल करते आणि म्हणून ते भगवंतांची अवज्ञा करतात. तर असे हे जे लोक आहेत ते काय खूप विद्वान आहेत, मात्र काय दिशाभूल होऊन जाते. तर आपण जाणतो इथे दिले बघा वैज्ञानिक, तर वैज्ञानिक हे मानायला तयार असतात की संपूर्ण जगत एका मोठ्या स्फोटातून बनलेलं आहे. पण हेच हुशार वैज्ञानिक हे मानायला तयार होत नाहीत की हे संपूर्ण जगत हे एका व्यक्तीने निर्माण केलेलं आहे.
तर आपण जसं जाणतोय की एका खोलीमध्ये आपण बसलेलो आहोत, तर सामान्य ज्ञान काय आहे की ही जी खोली आहे ती काय कोणत्या तरी व्यक्तीने ती बनवलेली आहे. हा, आपल्याला माहिती नाहीये कदाचित की हे आपलं घर आहे ते बांधणारा व्यक्ती कोण आहे. कदाचित ही बिल्डिंग पूर्ण झाली आणि मग आपण इथे राहायला आलो असू, तर आपल्याला माहिती नसतं की बांधकाम करणारा जो गवंडी होता कोण होता, ते कोण होते ते माहिती नाहीये. पण आपण जाणू शकतो की ही रचना आहे तर त्यामागे कोणीतरी रचनाकार व्यक्ती हा असलाच पाहिजे. मात्र हे वैज्ञानिक आहे वैज्ञानिक आहेत ते काय म्हणतात, हे संपूर्ण जगत आहे ते मोठ्या स्फोटातून निर्माण झालेलं आहे. आपण मात्र जाणतो की जेव्हा स्फोट होतो तेव्हा वस्तू बेचिराख होतात, वस्तू एकत्रितरित्या काही बनवत नाही, म्हणजे त्या स्फोटाने एखादा काही निर्माण होत नाही, सगळं उलट नष्ट होतं. तर असे जे वैज्ञानिक आहेत ते सुद्धा चुकीचा विचार करतात. तर इथे म्हटलं आहे की अत्यंत अत्यंत विद्वान त्यांची माया दिशाभूल करते. तर असे लोक आहेत ते अत्यंत बुद्ध बुद्धिमान आहेत, मात्र त्यांची दिशाभूल केली जाते. आणि ते लोक काय करतात, जे सृष्टी करता भगवान श्रीकृष्ण आहेत तर त्यांनाच काय ते मानत नाहीत, भगवंतांचं अस्तित्व ते नाकारतात. आणि म्हणून इथे शेवटी म्हटलंय की माया त्यांची दिशाभूल करते आणि म्हणून ते भगवंतांची अवज्ञा करतात. सद्यस्थितीत मायया अपहृत ज्ञानः असे पुष्कळ लोक गीतेच्या अभ्यासक पंडितांमध्ये सुद्धा आहेत. तर गीतेचा अभ्यास करून ते लोक काय करता आहेत, प्रवचन करता आहेत. पण ते कसे आहेत लोक आहेत, ते मायया अपहृत ज्ञाना आहेत, म्हणजे त्यांचं ज्ञान आहे ते मायेने अं, काय म्हटलं आहे इथे पळवून नेलेलं आहे, मायेने त्यांना त्यांची दिशाभूल केलेली आहे. तर जरी भगवद्गीता ही भगवान श्रीकृष्णांनी सांगितली आहे, मात्र ते प्रवचन करताना काहीतरी चुकीचंच मार्गदर्शन करत असतात. गीतेमध्ये सरळ आणि सोप्या भाषेत सांगण्यात आले आहे की श्रीकृष्ण हे पुरुषोत्तम श्री भगवान आहेत, त्यांच्या बरोबरीचा किंवा त्यांच्याहून श्रेष्ठ असा कोणीही नाही. तर भगवद्गीतेतल्या काही श्लोकांबद्दल प्रभुपाद आता इथे समजवत आहेत. तर भगवंतांपेक्षा कोणीही श्रेष्ठ किंवा बरोबरीचा नाही, हा आपण आत्ताच श्लोक वाचलो आहोत सात पॉईंट सात. त्यामध्ये भगवंत म्हणतात मत्तः परतरम न अन्यत, तर हे धनंजया माझ्याहून श्रेष्ठ असे दुसरे कोणतेही तत्व नाही. पुढे वाचते आहे, भगवंत हे सर्व मनुष्य प्राण्यांच्या जन्मदात्या ब्रह्मदेवाचेही पिता आहेत. श्रीकृष्ण हे केवळ ब्रह्मदेवांचेच पिता आहेत असे नाही, तर ते सर्व योनींचेही बीजधारक पिता आहेत. तर हा श्लोक आहे चौदा पॉइंट चार, तर तो वाचूया आपण. चौदा पॉइंट चार या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, सर्व योनिषु कौन्तेय मूर्तयः संभवन्ति या तासां ब्रह्म महत् योनी अहं बीज प्रदपिता. हे कौंतेय, भौतिक प्रकृतीमध्ये जन्म घेऊन सर्व योनी प्रकट होत असतात आणि मी बीज प्रदान करणारा पिता आहे. पुढे वाचते आहे, निर्विशेष ब्रह्मज्योतीचा उगम त्यांच्यापासूनच होतो. तर भगवान श्रीकृष्णांपासूनच निर्विशेष ब्रह्मज्योतीचा उगम होतो हे सांगणार आहे चौदा पॉईंट सत्तावीस श्लोक. तर तो आता आपण वाचूया चौदा पॉईंट सत्तावीस. त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण सुरुवातीलाच म्हणतात ब्रह्मणो हि प्रतिष्ठा अहम, म्हणजे निर्विशेष ब्रह्मज्योतीचा आधार मी आहे. पुढे वाचते आहे, आणि सर्व जीव अंतर्यामी असणारे परमात्मा, म्हणजे सर्व जीव जे असतात ते अंतर्यामी असणारे परमात्मा ही त्यांचीच विस्तारित रूपे आहेत. तर भगवंतच या निर्विशेष ब्रह्मज्योतीचा उगम आहेत, सर्व जीवांचेही उगम आहेत आणि सगळ्यांच्या सगळे जीवांच्या हृदयात राहणारा जो परमात्मा आहे हा सुद्धा काय आहे, भगवंतांचाच विस्तारित रूप आहे. तर परमात्मा हे काय आहे, विष्णू तत्व आहे, तिसरा पुरुष अवतार आहे भगवान श्रीकृष्णांचा, क्षीरोदक्षाई विष्णू. तर क्षीरोदक्षाई विष्णू हे काय आहे, विस्तारित रूप आहे भगवंतांचं. भगवंत सर्व पदार्थांचे मूळ स्रोत आहेत आणि म्हणून प्रत्येकाने त्यांच्या चरण कमलांना शरण गेले पाहिजे. तर एक तर आपण जाणलं की भगवंतांमधूनच सगळे आले आहोत, सगळे जीव पण भगवंतांचे अंश आहेत आणि विष्णू तत्व पण भगवंतांचेच अंश आहेत. ब्रह्मज्योती आहे ती भगवंतांमधूनच, भगवंतांच्या शरीरातून येणारा प्रकाश आहे. सगळ्यांच्या हृदयात राहणारे परमात्मा आहेत ते भगवंतांचं विस्तारित रूप. क्षीरोदक्षाई विष्णू म्हणजे पुरुष अवतार आहेत. एवढं सगळं कळलं तर सगळं ज्ञान भगवंतांनी या भगवद्गीतेमध्ये दिलं आहे की भगवंत आहेत ते सगळ्यांचे मूळ स्रोत आहेत, सगळं भगवंतांमधूनच प्रकट झालं आहे आणि प्रत्येकाने भगवंतांच्या चरण कमलांना शरण गेलं पाहिजे. सगळं ज्ञान भगवंतांनी या भगवद्गीतेत दिलेलं आहे. पण असे स्पष्ट आदेश असतानाही मायया अपहृत ज्ञाना लोक भगवंतांचा अवमान करतात. तर अवमान करतात म्हणजे काय आहे? अपराध करतात. आणि भगवंत हे केवळ एक सामान्य मनुष्य आहेत असे ते समजतात. तर त्यांची धारणा काय असते? भगवंत आहेत ते एक सामान्य व्यक्ती आहेत. तर असे लोक जेव्हा भगवंतांविषयीचं वर्णन वाचतात तर त्यांना वाटतं की हे भगवंत आहेत ते आपल्यासारखेच आहेत, ते कसे काय दिव्य आणि आध्यात्मिक असतील असं त्यांना वाटतं. तर असे व्यक्ती आहेत ते काय संशयाने भगवंतांना सामान्य मनुष्य म्हणून मानायला लागतात. का बरं? कारण त्यांचे विचार असतात, अरे हे भगवंतांचं जे वर्णन आहे, त्यांचे हात पाय आकार सगळं मनुष्यांप्रमाणेच आहेत, म्हणजे ते सामान्य मनुष्यच आहेत. त्यांना काय वाटतं की लोकांनीच त्या लोकांमधल्या एका मनुष्याला, महान मनुष्याला भगवंत बनवलं आहे. तर अशी सगळी त्यांची धारणा असते. ते जाणत नाहीत की हा भाग्यशाली मनुष्य देह भगवंतांच्या शाश्वत आणि दिव्य स्वरूपाला अनुसरून रचलेला आहे. तर भगवंतांच्या दिव्य स्वरूपाला अनुसरून म्हणजे भगवंतांच्या देहाप्रमाणे मनुष्य देह बनवलेला आहे. आणि हा मनुष्य जन्म मिळालेला जो जीव आहे तो या मनुष्य योनीमध्येच भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करू शकतो आणि या जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रातून मुक्त होऊन भगवंतांच्या धामात जाऊ शकतो. पण हे जे मायया अपहृत ज्ञाना लोक आहेत ते मात्र मानसिक तर्क वितर्कामध्ये अडकून पडतात आणि स्वतःच्या बुद्धीने त्यांना वाटेल तशी ते या भगवद्गीतेच्या श्लोकांवर वक्तव्य करतात आणि ते आपली मतं सांगतात. तर प्रभुपाद म्हणतात की खरा गुरु कोण आहे? खरा गुरु असतो तो ट्रान्सपरंट असतो. ट्रान्सपरंट म्हणजे काय? पारदर्शक असतो तो. भगवान श्रीकृष्णांनी जे उपदेश दिलेले आहेत ते उपदेश पुढच्या पिढीपर्यंत पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम हे आध्यात्मिक गुरु करत असतात. मात्र मायया अपहृत ज्ञाना असलेले हे जे काही गीतेच्या अभ्यासक पंडितांमधले जे लोक आहेत, पंडित आहेत, ते मात्र वाटेल तसं तर्कवितर्क या भगवद्गीतेच्या श्लोकावर करतात आणि लोकांना मार्गभ्रष्ट करतात. स्वतःही त्यांची दिशाभूल झालेली असते आणि इतरांचेही ती ते दिशाभूल करणारे असतात.
पुढे वाचते आहे, मायया पूर्त ज्ञाना लोकांनी केलेली गीतेवरील परंपरा रहित अनअधिकृत भाष्ये म्हणजे आध्यात्मिक मार्गावरील अनेक अडथळे आहेत. तर असे जे लोक आहेत ते अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील भक्तांकडून श्रवण करत नाहीत, मात्र भगवद्गीतेवर प्रवचन करतात, ग्रंथ लिहितात, मासिकांमधून भगवद्गीतेवर लेख सुद्धा लिहितात. तर ही कशी आहेत भाष्य? अनअधिकृत भाष्य आहेत, म्हणजे ती कशी आहेत? बोनाफाईड नाही आहेत. तर अशी भाष्य आहेत ती लिहिणं म्हणजे काय होतं, ती हे काय दिलं आहे, आध्यात्मिक मार्गावरील अडथळे आहेत. कारण कुणी जर त्याची इच्छा आहे की मला भगवद्गीता जाणून घ्यायची आहे आणि त्याला मात्र असा अनअधिकृत ग्रंथ जो अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून ज्ञान मार्गदर्शन न घेता कोणी लिहिलाय स्वतःच्या तर्कवितर्काने, असा ग्रंथ या व्यक्तीच्या हातात पडला किंवा अशा व्यक्तीचं संभाषण काय म्हटलं जातं, प्रवचन या उत्सुक व्यक्तीच्या कानावर पडलं तर काय होतं, तो आध्यात्मिक मार्गावर प्रगती करण्यापेक्षा त्या आध्यात्मिक मार्गावरून दूर जातो. म्हणून म्हटलं आहे की ते अडथळेच ठरतात. <clears throat> हे भ्रांत भाष्यकार श्रीकृष्णांना शरण जात नाहीत किंवा ते इतरांनाही शरण जाण्यास शिकवत नाहीत. तर हे कसे आहेत? भ्रांत. तर भ्रांत म्हणजे काय आहेत? स्वतःच भ्रमित झालेले आहेत. हे भ्रांत आहेत त्यांबद्दल प्रभुपाद प्रवचनात सांगतात की खरा गुरु तो आहे जो स्वतः भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा तीव्रतेने करतो आणि इतरांनाही तसं करायला शिकवतो. जसं म्हणतात ना की ते लोक कसे आहेत? आचार्य आहेत. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, तुकाराम महाराज म्हणतात. तर असे जे भगवद्गीतेवर प्रवचन करणारे आहेत अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील, त्यांच्याकडून आपण ऐकलं पाहिजे. पण अयोग्य व्यक्तीकडून जर ऐकलं तर काय होतं, आपण मार्गभ्रष्ट होतो. आणि जो मनुष्य जन्मात आपण भगवंतांना शरण जायचं आहे तर आपण भगवंतांच्या जवळ जाण्यापासून जाण्यापासून स्वतःला थांबवतो, कारण अयोग्य व्यक्तीकडून ऐकतो आहे. त्यामुळे आपण यूट्यूबवर काही लेक्चर्स वगैरे ऐकतोय तर कोणाची लेक्चर्स ऐकतोय, काय तो व्यक्ती अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील आहे की नाही हे जाणून घेतलं पाहिजे.
तर आज आपण माया या अपहृत ज्ञाना या पापी लोकांबद्दल जाणून घेतलं आहे आणि उद्याच्या भागात आपण तात्पर्यात लिहिलेलं जे आसुरम भावम आश्रिताबद्दल प्रभुपादांनी लिहिलं आहे ते वाचायला सुरुवात करणार आहोत. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.